झुंजार न्यूज महाराष्ट्र.
ते आता कायम आमदार नाही तर कायम नामदार नामदार जयाभाऊ यांचा हा सत्कार केवळ खटाव माणमध्ये नाही तर पुण्यापासून सातारा जिल्ह्यातल्या सर्व सातारा जिल्ह्यातल्या सर्वच भागामध्ये, सर्वच तालुक्यामध्ये एवढा मोठा सत्कार मी तर आजपर्यंत कधी कुणाचा पाहिला नाही. आपल्या जिल्ह्याला चार मंत्री मिळाले, परंतु ही चार मंत्र्यापैकी सर्वात जास्त मोठा सत्कार झाला असेल तर तो जयाभाऊंचा झाला आणि ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. त्यांनी गेली अनेक वर्ष जे काम केलं, विशेषतः या खटाव माणच्या दुष्काळासाठी त्यांनी जी अहोरात्र मेहनत घेतली त्याचं हे फलित आहे. आज मी बघितलं, सोलापूर जिल्ह्यापासून पुणे जिल्ह्यापासून सर्व भागातून मोठे मोठे नेते, मोठे मोठे कार्यकर्ते आज या ठिकाणी जयाभाऊंना या ठिकाणी आलिंगन देण्यासाठी येत होते. हे आपल्या सर्वांचं खरं म्हणजे प्रेम आहे. असंच प्रेम आपण
व्यासपीठ नाही आहे आणि मी या राज्याचा मंत्री झाल्यापासून कुठलंही भाषण केलेलं नाही. आज मी म्हसवडकरांच्या आग्रहास्तव आपल्या सगळ्यांचा प्रेमाचा सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आलो. मला या नाथबाबाच्या नगरीत येत असताना मनापासूनच आनंद होतो. मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेल की मला आपल्यात आल्यासारखं वाटतंय.
आपल्या माणसात, आपल्या घरात, आपल्या गावात आल्यावर जो फील येतो ना, तो फील मला म्हसवडमध्ये आल्यावर येतो. या म्हसवडसाठी एकदा हात वर करा, जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या राजकारणामध्ये मी आज चार वेळा आमदार झालो आणि प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी निर्णायक मतदान मला केलंय. प्रत्येक वेळी म्हसवडकरांनी मला भरभरून दिलंय. बाजूच्या सगळ्या गावकऱ्यांनी दिलंय दिलंय, माण तालुक्यानं दिलंय, खटाव तालुक्यानं दिलंय. पण हे देत असताना म्हसवडनं आत्ताच्या निवडणुकीत तर उच्चांक केलाय आणि जवळजवळ साडेसहा हजार मताच्या आसपासचं लीड या म्हसवड शहरानं मला दिलं. भाऊ, पहिल्यांदा माझे सर्वेचे रिपोर्ट म्हसवड शहराबद्दल निगेटिव्ह होते. अगदी मतदानाच्या आधी तीन दिवस रिपोर्ट आला तरी सुद्धा तो त्रेपन्न टक्क्याच्या पुढे म्हसवड दाखवायला तयार नव्हता. मी रिपोर्टवर ऑब्जेक्शन घेतलं, पण तो म्हणला माझा रिपोर्ट खरा आहे. पण पंचवीस वर्ष सर्वे करणाऱ्या एजन्सीला माझी माफी मागायला लावली म्हसवडनं. निकाल लागला, बाकी सगळा निकाल त्याचा योग्य होता, बरोबर होता, पण म्हसवड शहराचा निकाल त्याचा चुकलेला होता. पंचवीस वर्षाचा त्याचा अनुभव आहे आणि त्यांनी मला येऊन माफी मागितली. मगाशी मी इथे येत असताना गाडीत मला फोन होता की भाऊ मला सत्कारायला यायचं, म्हटलं मी म्हसवडलाच चाललोय. पण आपल्या सगळ्यांना मला मनापासून धन्यवाद देत असताना भारतीय जनता पार्टीला मला मनापासून धन्यवाद द्यायचे की ज्या पक्षानं माझ्यावर विश्वास टाकला, मला विधानसभेचं तिकीट दिलं, मला जिल्ह्याचा अध्यक्ष केलं, मला पुन्हा विधानसभेचं तिकीट दिलं. एवढ्यावरच नाही तर पार्टीनं माझा अनेक वेळा कायम माझा पार्टीनं सन्मान पण केला. मी माझ्यापुरतं नाही, मी ज्या ज्या ठिकाणी मी कुणाची शिफारस केली त्याही ठिकाणी माझं ऐकण्याचं काम पार्टीनं केलं. आज आपण बघताय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचं सरकार आलं आणि ज्या नेतृत्वानं माझ्यावर मनापासून प्रेम केलं. भाऊ, आजपर्यंत मी अनेकांच्यावर प्रेम केलं, पण ज्यांच्या ज्यांच्यावर प्रेम केलं तिकडून परत काय मिळालं हे मी आता आज सांगणार नाही. कधी घरातनं कधी बाहेरनं कुठून जिथून जिथून मी ज्या ज्या लोकांच्यावर प्रेम केलं त्या त्या ठिकाणी माझ्या वाट्याला काय आलं याचे साक्षीदार आपण तुम्ही आहात. पण हा एकमेव नेता असा आहे की त्या नेत्याच्या खांद्यावर आम्ही मान टाकली आणि त्याला सांगितलं की आता हा माझा शेवटचा पक्ष आहे. मी काही अनेक पक्ष बदललेले नाहीत. त्याला सांगितलं माझा शेवटचा पक्ष आहे, मी तुमच्याकडे कुठल्या मंत्रिपदासाठी आलो नव्हतो, पार्टीमध्ये कुठं नाव मोठं व्हावं म्हणून मी आलो नव्हतो. मी आपल्या पार्टीमध्ये आलो होतो की मला माझ्या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे, मला माझ्या मातीत पाणी आणायचं आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी न्यायचं आहे, शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊसाची शेती करायची आहे, माझा शेतकरी सुखी संपन्न झाला पाहिजे, माझ्या देशोधडीला लागलेली शेतकऱ्याची पोरं पुन्हा स्वाभिमानानं सन्मानानं पुन्हा शेतामध्ये येऊन स्वतःच्या शेतामध्ये राबली पाहिजेत आणि स्वतःच्या शेतामध्ये सन्मानानं उभी राहिली पाहिजेत.